साहेब, काय सांगाल, नारळ पौर्णिमा उत्सव साजरा होत आहे?
हा नारळी पौर्णिमेचा उत्सव म्हणजे आमच्या कोळी लोकांचा शान आहे आणि कोळी लोकांची शान म्हणजे आमचे 1.5 महिना आमच्या बोटी बंद असतात. आमचा दर्या राजा असा खवळलेला असतो आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही जेव्हा नारळ अर्पण करतो समुद्रात, तेव्हा आमचा समुद्र पण एकदम शांत होतो आणि आमच्या मच्छीमारीची बोटी त्याच दिवशी नारळी पौर्णिमेच्या नंतर त्या पूर्ण मच्छीमारीला जात असतात. आणि आमचा भोई कोळी जाती समाज भोईवाडा तर सालाबादप्रमाणे आम्ही नारळी पौर्णिमा वाड्यातनं निघून आणि कल्याण शहराला आम्ही सर्व जॉईंट होतो. तसेच आमच्या खाडीवर जातो. तसेच आमचे नगर सेल्फी आमचे कार्यक्रम मोठे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, तसेच ते मुर्दे आणि आम्ही सगळे भोईवाड्यातील तरुण पिढी, सगळे महिला मंडळ यांच्या वतीने आम्ही सगळं गुणा गोविंदाने आनंदात सगळा पारंपरिक वेशात आम्ही सगळं पार पाडतो.